नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक कोलगेट स्माईल ताईसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक तुमच्यासाठी कोलगेट स्माईल ना आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्या सगळ्यांसाठी खूप खूप. ज्यांनी ज्यांनी अक्षय तृतीयेला जे जे खरेदी केलं त्याचे फोटो तुम्ही मला पाठवत आहात, तर खरोखर काही लोकांनी बाकी काही खरेदी करण्यापेक्षा जे पाच तत्वाच्या पाच वस्तू मी सांगितल्या होत्या त्या बऱ्याच जणांनी खरेदी केल्यात आणि त्या प्रकारे मला फोटोही पाठवलेत, त्यासाठी त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला अक्षय म्हणजे ते सर्व अक्षय व्हावं, तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, पैसा, आरोग्य हे सगळं अक्षयच व्हावं याच प्रकारची प्रार्थना मी महादेवाकडे करते. तर सगळ्यात छान ऑफर आत्ता चालू आहे की बॉटलची किंमत अफाट होती, पण किंमत कमी करू शकत नव्हतो आपण, पण खूप रिक्वेस्ट नंतर मी थोड्याशा बॉटल या किमतीमध्ये आणल्या आहेत. तर काल ज्यांना उत्तरं द्यायला मला झाली नाही तर मी आज उत्तर देत आहे. मी ज्यांनी मला आज दिवसभरामध्ये विचारतील त्यांना एखाद्या वेळेस मी उद्यासुद्धा रिप्लाय देऊ शकते. मी रिप्लाय दिल्यावर उद्याच्या दिवस पैसे भरले तर चालतील, परवापासून ही ऑफर बंद होईल आणि त्याच्या आधीमध्ये पण बंद होऊ शकते, कारण लिमिटेड स्टॉक आहे तुमच्यासाठी तो. तर बॉटल ज्यांना हवी आहेत त्यांनी चटचट चटचट वरती दिलेल्या नंबरवरती आपलं बुकिंग करून ठेवा. ज्यांना अगदी घ्यायचीच आहे त्यांनी सरळ तिथं लिहून ठेवा, ताई बॉटल आम्हाला घ्यायचीच आहे, आमचं ठेव बाजूला म्हणून, म्हणजे त्यावेळी देता येईल. उद्याचा दिवस फक्त तुम्हाला, आजचा दिवस हे पैसे तुम्हाला मी सांगण्यात जाईल, उद्या तुमचा पैसे भरण्यात जाईल, परवापासून ही ऑफर राहणार नाही. आणि तरी ऑफर जरी अगदी आपण वाढवली तरी पण ते मिळायला तुम्हाला पुन्हा महिना जाईल, कारण बॉटल तयार करताना महिना जातोय तेवढा पीस तयार करताना आपल्याला. तर बॉटलचा लाभ सगळ्यांनी घ्या. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे की आता ऑफरमध्ये आपण पाचशे वीसचा राजा दिलेला आहे किंवा जे जे आपण ऑफरमध्ये देत आहोत क्रिस्टल हे, तर प्रत्येकाला माहीत नाही आहे जुने व्हिडिओ की हा क्रिस्टल कसा वापरावा, हा क्रिस्टल कसा वापरावा, यासाठीचा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, ज्यांच्याकडे जो क्रिस्टल आहे त्यासाठी त्यांनी नक्की. क्रिस्टल तुम्हाला डबीमध्ये येत असतो, त्याच्यानंतर हा क्रिस्टल तुम्हाला येत असतो. ही पो वरची पॉलिथीन काढू नका, म्हणजे दुसऱ्या कुणी हात लावला तर डायरेक्ट स्पर्श हा क्रिस्टलला होणार नाही आणि रेकी जाणार नाही. माझ्याकडनं मी तुम्हाला रेकीचे नियम सांगत असते, रेकी करत असते. आता खूप जणांना हा प्रश्न आहे की रेकी म्हणजे काय, तर रेकी म्हणजे एक दैविक शक्ती आहे, जी युनिव्हर्सची शक्ती आहे. जे रेकी शिकतं ते गुरु आपल्याला ती शक्ती देतात, ती ऊर्जा देतात आणि त्या ऊर्जा, त्या अफर्मेशन आम्ही ह्याला देत असतो रेकीद्वारे. तर ती ती असती रेकी, त्यामुळे ती तुम्हाला जबरदस्त काम करते. तर पाचशे वीसचा राजा हे नावच ह्याला मी ठेवलेलं आहे. तर पाचशे वीसच्या राजाचा क्रिस्टल ज्यांनी घेतला आहे, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, कर्ज बाजारातून मुक्ती होण्यासाठी, तुमच्या ज्या ज्या आर्थिक प्रॉब्लेम आहेत, पैशाचे प्रॉब्लेम आहेत, या सगळ्यासाठी, नोकरी लागण्यासाठी पाचशे वीसच्या राजाचा उत्तम फायदा होतो. आजपर्यंत लाखोनं मी पाचशे वीसचे क्रिस्टल विकलेले आहेत आणि प्रत्येकाला त्याचा फायदा होतो. ह्याला मी तुम्हाला सहा महिन्याची रेकी पॅक देत असते. सहा महिन्यानं मात्र तुम्हाला ह्याला रेकी घ्यावी लागते, अगर क्रिस्टल बदलून घ्यावा लागतो. क्रिस्टल तुमच्यापाशी पोहोचल्यावर हा एक दगड आहे, याला मी ऊर्जा दिलेली आहे, पुढचं काम हे तुमचं असतं. पाचशे वीसचा क्रिस्टल तुमच्यापाशी पोचल्यावर ह्याच्यावरचे नंबर सगळे एक्केचाळीस वेळा लिहा किंवा एक्केचाळीस वेळा बोला आणि त्याला छान छान अफर्मेशन द्या. कोणताही क्रिस्टल असेल तर त्याच्यावर मुलासारखं प्रेम करा, क्रिस्टल जपून ठेवा, क्रिस्टल पाडू नका आणि दिवसभरात शक्य तितकं त्याच्यावर प्रेम करून असं दोन हातामध्ये धरून सुद्धा तुम्ही अफर्मेशन डोळे मिटून द्या की तुम्हाला जॉब लागला आहे, तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत आर्थिक त्या सगळ्या कंप्लीट झालेल्या आहेत. अशा प्रकारचं ह्याला हे करतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा क्रिस्टल कधीही ओपनपणे लोकांच्या नजरेला आणि हातात द्यायचा नाही. तिसरी गोष्ट, क्रिस्टल घेऊन कधीही ज्या डिलेवरी व्हायचे एक्केचाळीस दिवस असतात ते आणि सुतकाचे चौदा दिवस अशा ठिकाणी कधीही क्रिस्टल वापरू नये किंवा बाहेर आपला काढू नये. भेटायला वगैरे जायचं कुणाला झालं तर क्रिस्टल घरात ठेवावा. जर तुम्हाला स्मशानभूमीमध्ये जावं लागलं आणि क्रिस्टल तुमच्या खिशात असेल, क्रिस्टलच असं नाही तर ब्रेसलेट सुद्धा, कोणती गोष्ट तुमच्या जवळ त्यावेळी असेल तर ती तिथल्या तिथंच सोडायची आहे. स्मशानभूमीमध्ये गेलेला क्रिस्टल असो, ब्रेसलेट असो, माझ्याकडची कोणतीही गोष्ट असो, ती तिथंच त्याची रेकी संपते आणि तिथं आपण काही करू शकत नाही. जन्म आणि मृत्यू इथं रेकीला चान्स नाही, ते चालत नाही. त्याच्यामुळं या दोन गोष्टीमध्ये तुमचे क्रिस्टल तुम्हाला टाकून देण्याशिवाय दुसरं काही राहत नाही. माझ्याकडनं क्रिस्टल तुमच्याकडं गेल्यावर एक दिवस ते देवापाशी ठेवावे, त्याला उदबत्ती ओवाळावी, ज्याच्या नावावर क्रिस्टल दिला आहे त्यानंच ओपन करावा आणि त्याच दिवशीपासून वापरायला सुरुवात करावी. तुमचा प्रश्न असतो पाचशे वीसचा क्रिस्टल कधीपासून काम करेल? ज्यावेळी तुम्ही त्याला योग्य अफर्मेशन द्यायला सुरुवात कराल त्या मिनिटापासून क्रिस्टल काम करेल. क्रिस्टलला गरज आहे रेकी, श्रद्धा आणि सबुरी या गोष्टीची. हे ज्यांच्या ज्यांच्यामध्ये आहे त्या लोकांना एक हजार टक्के फरक पडला आहे. ही तुमचीच उत्तरं मला आहे. तर तुमच्या लक्षात आलं असतील सगळे क्रिस्टल कसे वापरायचे. आता लक्झरी क्रिस्टल ज्यांच्याकडे आहे त्यांनी सुद्धा सगळे नियम हेच पाळायचे आहेत. लक्झरी लाईफचा एंजल नंबर ह्याच्या मागं आहे, तर हा नंबर तुम्ही एक्केचाळीस वेळा बोलायचा आहे. बाकी दिवसभर ह्याच्यावर त्यासारखंच तुम्हाला जे लक्झरी आयटम हवेत, गाडी हवी, बंगला हवाय, अजून काय हवंय, त्या दृष्टीचे अफर्मेशन द्यायचा. शेअर मार्केटचा राजा, कोथू कुठंही न मिळणारा क्रिस्टल, ह्याच्यावर सुद्धा, ह्याच्यावर आता अंक आहेत त्यामुळं जर तुम्ही नजरेखालनं हे बेचाळीस वेळा अंक घातले तर ठीक आहे, नाही घातले तरी ठीक आहे, फक्त अफर्मेशन मात्र ह्याला गरजेचे आहेत. रोजच्या रोज सकाळी उठल्यावर, रात्री झोपताना क्रिस्टल याप्रमाणे पकडून तुमच्या ज्या शेअर मार्केटबद्दलच्या अपेक्षा आहेत, आशा आहेत, त्या पूर्ण श्रद्धा आणि सबुरीनं त्याला अफर्मेशन द्यायच्या. मी पूर्ण पॉवरफुल रेकी त्याला दोन दोन तासाची कधी कधी देत असते, त्यामुळं हा ऊर्जावान होऊन तुमच्यापर्यंत येतो. आपला क्रिस्टल कोणालाही दाखवू नये, घराच्या बाहेरच्यांना, कुणालाही मुलांच्या हातात दिला, तुटला फुटला या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत, याची काळजी तुम्ही घ्या. या क्रिस्टलला सुद्धा तेच नियम आहेत. परत राहिला सरस्वती क्रिस्टल. सरस्वती क्रिस्टलला सुद्धा दोन एंजल नंबर आहेत. मुलांना एंजल नंबर बोलायला लावा, मुलांच्या जवळ हा ठेवा, मुलांना रोजच्या रोज ह्याला नमस्कार करायला लावा. आता हा क्रिस्टल असा आहे की मुलं तुमची लहान आहेत म्हणत नाहीत, तर हे ह्या क्रिस्टल आई किंवा वडील मुलांसाठी वापरू शकतात. त्याबद्दलच्या अफर्मेशन मुलांसाठी तुम्ही देऊ शकता, कारण आई वडिलांना लहान मुलांसाठी हे करायचा अधिकार आहे. लहान मुलं म्हणजे ज्यांना अजून वाचायला येत नाही किंवा ती खूप ऐकतच नाही आहे, त्याच वेळी आई आणि वडील या दोघांनी या क्रिस्टलला अफर्मेशन द्यायचे आहेत. वापरायची पो सगळं सारखंच आहे, सगळे क्रिस्टल वापरायचे. आत्ता सध्या सगळ्यात धमाकेदार चालू आहे तो म्हणजे पायराईडचा कासव, पायराईडचा क्रिस्टल. हा तर पायराईडचा रॉ क्रिस्टल आहे, तर तीस ग्रॅमच्या पुढं जेवढे काही माझ्याकडे क्रिस्टल आहेत त्याची एकच किंमत मी ठेवली आणि तुम्हाला ऑफरमध्ये देत आहे. हा क्रिस्टल कसा वापरायचा, गेल्यावर तसाच ठेवायचा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देवापाशी ठेवायचा बारा तास चोवीस तास. त्यानंतर उत्तर दिशेला घराच्या या ठेवू शकता. तुम्ही जर बिझनेसमॅन असाल तर तुम्ही तुमच्या टेबलवर ठेवू शकता. घराच्या उत्तर दिशेला कुठेही ठेवावा, कधी त्याला स्वच्छ करावा आणि रोजच्या रोज जाऊन अफर्मेशन द्याव्यात. तो स्वतःतच एवढी जादू आहे, रेकी तर दिलेलीच असती, पण त्याच्या स्वतःकडे ऊर्जा खेचून खेचून आणायच्या, बौद्धिक पातळी खेचून आणायची, व्यवसाय काय करावा, कसा करावा, कर्ज फिटण्यासाठी काय करावं, या तुमच्या डोक्यात आयडिया देण्याचं काम सुद्धा, पैसा आकर्षित करतोच करतो, पण तरी सुद्धा आयडिया देण्याचं काम सुद्धा हा क्रिस्टल करत असतो. तर हा बाहेर असाल तुम्ही, ऑफिसमध्ये ठेवत असाल, टेबलावर ठेवला तरी चालेल, जवळ बाळगायची काही ह्याला गरज नाहीये, घरामध्ये ठेवून त्याला अफर्मेशन दिल्या तरीही चालेल. आता एवढा मोठा क्रिस्टल काही आपण स्मशानभूमीमध्ये नेणार नाही, एक वर्षाची रेकी ह्याला पण दिलेली असते. आणि प्लीज या गोष्टीचा तुम्ही मोठा बाऊ करू नका की सहाच महिन्याची रेकी आहे परत काय करायचं, परत रेकी घ्यायची, कारण आपल्या पोटाला जशी भूक आहे तशीच क्रिस्टलला ऊर्जेची गरज आहे, त्याला सुद्धा भूक लागते, त्याला सुद्धा रिचार्ज रिचार्ज करावा लागतो. त्याचप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेला जे काही क्रिस्टलचे ॲटम आपल्याकडे असतील ते एखाद्या काचेच्या ह्याच्यामध्ये घालून चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवावेत.
म्हणजे ते चार्ज होत राहतात. हा रेकीचा खरा नियम आहे. तुम्ही हे बघा, काहीतरी उगाचच म्हणजे एखादं कुंचन काय असतं ना, कुंजन कुंजन सेवा वगैरे काय, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर असाच पाचशे वीसचा क्रिस्टल ठेवत असाल, असाच तुम्ही सुद्धा मनी मॅग्नेट स्टोन आहे म्हणून ठेवत असाल, त्याचा उपयोग नाही. हा प्युअर दगड आहे, जिथं रेकी आहे तिथंच तो त्याला पॉवरफुल करू शकतो आपण, त्याशिवाय कोणताही क्रिस्टल पॉवरफुल होत नाही, हे स्पष्ट सांगते तुम्हाला. ब्रेसलेटवर मस्तपैकी ऑफर आहे, तर ब्रेसलेट सुद्धा तुम्ही पटापटा मागवा. ब्रेसलेट घालायची पद्धत सांगते की प्रत्येक जेंट्सनं उजव्या हातात ब्रेसलेट घालायचं आहे, प्रत्येक लेडीजनं डाव्या हातात ब्रेसलेट घालायचं आहे. आज सेम प्र-, प्रकारे चोवीस तास देवात ठेवायचं, ज्याचं त्यानंच उघडायचं आणि घालायचं. ब्रेसलेटला कुणीही हात लावता कामा नये, याची आपली आपण हे घ्यायची. घरातले जाऊ देत, पोरं ऐकत नाहीत, पोरं हात लावतात, ठीक आहे. मी दोन्ही यांना सध्या रेकी करत असते की परिवाराचंच नाव घेते सरळ, म्हणजे तुमचं आणि परिवाराचा हात कुणी लावला तर काही होणार नाही, पण परिवारच्या बाहेरच्या लोकांना हात लावू द्यायचा नाही, जन्ममृत्यूच्या ठिकाणी ह्याला न्यायचं नाही. या प्रकारे सगळं चालू आहे. पायराईडच्या ब्रेसलेटवर सुद्धा ऑफर आहे. पायराईड ब्रेसलेटची किंमत किती आहे तुम्हाला माहीत आहे, पण त्याच्यावर सुद्धा आता ऑफर चालू आहे, तर जरूर जरूर त्याचा लाभ घ्या. त्याच प्र-, प्रकारे पिंक प्रे क्रिस्टल, प्रेमाचा क्रिस्टल, याच्यावर सुद्धा एंजल नंबर असतात, तर प्रेमासाठी जर कुणाला हवा असेल तर हा सुद्धा ऑफरमध्ये आहे, तुम्ही घेऊ शकता. आता मला असं वाटतं की बऱ्याच जणांच्या अडचणी दूर झाल्या असतील की ताई आम्ही क्रिस्टल घेतले आहेत, शुक्रमणी सुद्धा ऑफरमध्ये आहे, भरभरून लाभ घ्या शुक्रमणीचा आज तुम्ही. तर ऑर्डरही तुम्हाला उशिरा मिळणार आहेत, पण ऑफर जशा येत आहेत तशा मी नाही म्हणू शकत नाही, कंपनीला द्या घ्याव्याच लागतात आपल्याला, तर आहे त्याचा लाभ जरूर घ्या तुम्ही. शुक्रमणी सुद्धा आज तुम्हाला ऑफरमध्ये आहे. त्याच प्रकारे ही नाईफ, याच्यामुळं सर्व निगेटिव्ह ऊर्जा घरातल्या कापल्या जातात, सर्व आपल्यावरच्या निगेटिव्ह ऊर्जा कापल्या जातात, म्हणून ही नाईफ घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि खूप साऱ्या ऑफरमध्ये आज ही नाईफ ठेवली गेलेली आहे. नाईफ कशी वापरायची हे मात्र मी कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. तर मला असं वाटतं की आत्ता जे तुमचे पॉईंट्स आहेत ते सगळे क्लिअर झालेले आहेत. मला माहीत आहे की तुम्हाला ब्युटी क्रिस्टल जो मिळालेला आहे सोप किट बरोबर तो कसा वापरायचा हे अजून माहीत नाहीये, पण मी लवकरच तोही क्रिस्टल उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते आणि अजून चार एक क्रिस्टल तुमच्यासाठी नवीन येत आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर एक सांगून ठेवते की आपण आजपर्यंत पायराईडच्या फ्रेम विकल्या, त्या प्लेन होत्या किंवा त्याच्यावर गायत्री मंत्र असायचा, पण यापेक्षा युनिक कुठंही मिळणार नाही अशी युनिक पायराईडची फ्रेम मी तयार केलेली आहे की त्यामध्ये तुमच्याकडं लक्ष्मी आकर्षित तर होणारच, पायराईडचं जे असतं तेही मिळत राहणार. असा तिबल चौबल धमाका एका फ्रेममध्ये मी तयार केलेला आहे, तर तीही तुमच्यासमोर लवकरच येणार आहे. तर बघा, आपलं आपलं बुकिंग करायचं बघा, किमती विचारायच्या बघा, म्हणजेच लवकरात लवकर तुम्हाला मिळेल. बरं, चौदा तारखेला मी घरी जाणार आहे, त्यामुळं चौदा तारखेला रेकी करेल मी आणि पंधरा तारखेला सगळ्यांचे कुरिअर पाठवेल. त्यामुळं मी ज्यांना ज्यांना सांगत आहे त्यांनी चौदा तारखेला रात्री रेकीचे नियम जरूर पाळा. मी तसेच मेसेज तुम्हाला करत आहे आणि तेच करा. आपला शॅम्पू, ऑइल सगळं धमाकेदार चालू आहे, त्याचा फायदा तुम्ही घ्या. ज्यांना मेहंदी, मेहंदीचा तर खूप जणींना फायदा येतो. मला व्हॉट्सअपला जसे तुम्ही मेसेज करत आहात तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा एक दोन मेसेज जरूर टाका, म्हणजे बाकीच्यांना सुद्धा फायदा होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.